पंधराशे पन्नासला हा एक मीटर आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यात साडीही तुम्ही बनवू शकता. ओके, हा कसा मीटर आहे?
तीन सौ बीस,
तीनशे वीस रुपये मीटर आहे आणि हे साडेपाचशे मीटर आहे.
साढ़े पाँच सौ।
त्याचं फॅब्रिक पण असं मलमल सारखंच आहे, तुम्ही बघू शकता. क्या व्हरायटीज इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. मला ह्यातलं एखादा हे दाखव ना.
ये रियोन में है, ये मसलिन।
हा, फक्त एकशे साठ रुपये मीटरमध्ये तुम्हाला हे कॉटनचे कटपीस मिळणार आहे. त्याचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, ड्रेस शिवू शकता. पण आहे दुपट्ट्याचं पण ऑप्शन्स इथे आपल्याला खूप बघायला मिळणार आहेत. ह्याची
सिक्स फिफ्टी, छः सौ पचास,
साडेसहाशेचा हा दुपट्टा आहे, पण खूप आणि खूप छान असा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. अगदीच प्राइस आहे तीनशे वीस रुपये मीटरमध्ये हा आपल्याला कपडा मिळणार आहे आणि खूप साडे नऊशे रुपये मीटरने हा आपल्याला इथे मिळणार आहे.
पचास।
इथे भरपूर व्हरायटीज आहे, असं नाहीये की एक दोन डाय पण करू शकता, कोणताही कलर तुम्ही ह्याच्यामध्ये परत तुम्ही, पण त्याच्यामध्ये डायमंडचेही कलर चेंज होतात काय?
सब कोई भी कलर करा सकते हो। नहीं नहीं,
डायमंडचे कलर नाही चेंज होणार ना? नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ ब्लॉग तुमच्या समोर घेऊन आलेली आहे आणि आज आपण आलो ठाण्यातल्या Femina fabric आणि तिथे आपल्याला व्हरायटीज ऑफ फॅब्रिक बघायला मिळणार आहे. कारण की आता गणपती येणार आहे, रक्षाबंधन, त्याच्यानंतर दिवाळी, दसरा, भरपूर काही सण सुरू होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला नक्की व्हिजिट करायचे आणि इथून भरपूर सारी शॉपिंग करून जायचं आहे. आणि ह्याचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे, पुढे देणारच आहे की हे शॉप कुठे आहे, लोकेशन काय आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर. त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण व्लॉग बघायचा आहे, माझा व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरू करूया आणि काय काय आज बघायला मिळणार आहे ते बघूया. तर हे शॉप आहे तलावपाळीच्या इथे अपोजिट एम एच स्कूल आहे ना, हे बघा एम एच स्कूल, त्याच्या अपोजिट साईडलाच आहे. ओके, शिवाजी पथ Femina fabrics करून ह्या शॉपचं नाव आहे आणि तुम्ही शॉप बघू शकता अशा पद्धतीने आहे. अगदीच बाजूला मोबाईलचं शॉप आहे आणि ह्या साईडला इंदोर कॉटन सेल करून एक कॉटन सेल आहे, त्याच्या बाजूलाच हे शॉप आहे Femina fabric करून. तर तुम्हाला नक्की इथे व्हिजिट करायची आहे. भरपूर व्हरायटीजचे तुम्हाला इथे फॅब्रिक्स बघायला मिळणार आहे. ओके, सो चला आपण व्लॉगला सुरू करूया. बनारसीमध्ये मला दाखव ना दोन तीन पॅटर्न.
बनारसी में
हे बनारसीमध्ये इतके पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा एक छान अबोली कलर आपल्याला बघायला मिळतोय. हा कसा मीटर आहे?
तीन सौ बीस।
तीनशे वीस रुपये मीटर आहे. आणि ह्याची साडी होऊ शकते का?
हम्म साड़ी
ओके ओके, ही पण प्रॉपर साडीसाठीच एक छान असा फॅब्रिक आहे, जे काठाईला मस्तपैकी असं वर्क वगैरे आहे. ही ह्याची काय प्राइस आहे मीटर?
तीन सौ अस्सी।
तीनशे ऐंशी रुपये हा मीटर आहे आणि तुम्ही बघू शकता ह्याचं ब्लाऊज, ड्रेस, साडी काहीही तुम्ही बनवू शकता. ह्याच्यामध्ये इतकी व्हरायटीज आहे. ओके, हे पण त्याच्यातच आहे का असं काठे असलेली मरून मध्ये?
ये डायबल फिर है,
ओके,
डायबल।
डायबल मध्ये. अच्छा, म्हणजे हे आपण डाय करू शकतो का?
हम्म
ओके, मला दाखव ना दोन तीन पीस. ओके, ह्याचं मीटर किती आहे? साडेपाचशे मीटर आहे.
साढ़े पाँच सौ।
त्याचं फॅब्रिक पण असं मलमल सारखंच आहे, तुम्ही बघू शकता. ओके, हा कसा मीटर आहे?
तीन सौ अस्सी।
तीनशे ऐंशी रुपये मीटर आहे. ह्याचं तुम्ही साडी, ड्रेस, त्याच्यानंतर ब्लाऊज काहीही शिवू शकता आणि हे तुम्ही डाय करू शकता. म्हणजे जर तुम्हाला हा कलर घालून कंटाळा आला असेल तर तुमचा आवडतीचा कलर ह्याच्यावर डाय करून घेऊ शकता. एक हा एक पीस आहे, हा पण खूप सुंदर आहे. अगदी शिफॉन मध्ये कपडा आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप छान आहे. हा पण कसा मीटर आहे?
दो सौ पचास।
दोनशे पन्नास रुपये मीटर आहे. म्हणजे ब्लाऊज अगदीच स्वस्तात आणि मस्त होऊन जाणार आहे. तुम्ही येऊन बघू शकता. इथे काय आहे?
प्रिंटेड है।
ओके, हे प्रिंटेड आहे का? हे कसं मीटर आहे?
दो सौ बीस।
ओके, तुम्ही बघू शकता इतक्या व्हरायटीज इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. मला ह्यातलं एखादा हे दाखव ना, हा दाखव ना.
ये रियोन में है, ये मसलिन मसलिन मटेरियल आएगा, ये देखो।
हे मसलिन मध्ये आहे का?
हम्म
मसलिन मटेरियल मध्ये आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा अगदीच कुर्ता वगैरे तुम्हाला ऑफिस वेअर साठी हा परफेक्ट होऊन जाणार आहे. कुर्ता वगैरे घालण्यासाठी अगदीच उन्हाळ्यासाठी वगैरे हा एक परफेक्ट ऑप्शन होऊन जाणार आहे. त्याच्यामध्ये हा एक छान प्रिंट आहे, युनिक प्रिंट आहे. ओके, तुम्ही बघू शकता. अजून एक दादा छान काढताय.
ये रियोन में आएगा
हे कसे मीटर आहेत?
दो सौ बीस।
हे दोनशे वीस रुपये मीटर आहे. म्हणजे अगदीच तुम्ही कुर्ता घ्यायला गेला तर हजार रुपयात तुमचा छान असा मसलिन कॉटनचा तुमचा एक कुर्ता, रिच कुर्ता तयार होऊ शकतो. त्याच्यानंतर हा एक अजून एक छान प्रिंट दादाने काढलेली आहे. हा पण एक छान असा ऑप्शन आहे, तुम्हाला बघू शकता.
फिर इधर कॉटन में भी है,
त्याच्यानंतर इथे एक आहे ऑप्शन कॉटन मध्ये आपल्याला इथे ऑप्शन बघायला मिळत आहेत.
कॉटन में
इतके ऑप्शन्स आहेत इथे. ह्याचं काय नाव आहे?
कॉटन मटेरियल आएगा
अच्छा, आणि हे कसं मीटर आहे?
एक सौ साठ रुपये मीटर आएगा।
फक्त एकशे साठ रुपये मीटर मध्ये तुम्हाला हे कॉटनचे कटपीस मिळणार आहे. त्याचे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, ड्रेस शिवू शकता. ड्रेससाठी हा परफेक्ट होणार आहे. एकशे साठ रुपयामध्ये तुम्हाला अगदीच तीन एक मीटर मध्ये छान ड्रेस होऊन जाणार आहे, एक कुर्ता होऊन जाणार आहे. त्याच्यामध्येही भरपूर ऑप्शन्स आहेत, तुम्ही दादा दाखवतात आपल्याला आणि अगदीच कमी किमतीत आहे, त्यामुळे काहीच हरकत नाहीये.
कुर्ता खूप छान होऊन जाणार आहे. इथे इतके ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता. कलमकारीमध्ये पण आहे का आपल्याकडे?
नहीं, कलमकारी नहीं है,
नाही आहे का? हे काय आहे मग?
कलमकारी जैसा ही हो।
हा अच्छा, त्याचं लुक तसंच आहे ना कलमकारी सारखं. ओके, हा कसा मीटर आहे?
एक सौ साठ।
एकशे साठ रुपयालाच हा मीटर आहे. तीन मीटरमध्ये म्हणजे अगदीच चारशे पाचशे रुपये मीटरमध्ये होऊन जाणार आहे तुमचं काम. आणि छान कुर्ता एक रेडी होऊन जाणार आहे. कलमकारी लुक दिलेला एक कॉटन, प्युअर कॉटनचा कपडा आहे. इथे एकशे साठ रुपये मीटरने तुम्हाला मिळणार आहे. ओके, इथे इतके ऑप्शन्स आहेत, इतके व्हरायटीज आहेत, इतके कलर आहेत. जो पाहिजे तो कलर तुम्हाला इथे मिळणार आहे. इंग्लिश पासून डार्क कलर, सगळे कलर इथे अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता. इथे मसलिनमध्येही तुम्हाला भरपूर कलर आहेत, भरपूर ऑप्शन्स आहेत. एवढंच नाही तर इथेही हा पूर्ण पोर्शनही पूर्ण कटपीसने भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर अजून काय आपल्याला बघायला मिळणार आहे?
दुपट्टा है इधर।
अच्छा, इथे दुपट्टा पण आहे. दुपट्ट्याचा पण ऑप्शन्स इथे आपल्याला खूप बघायला मिळणार आहेत. ओके, हे बघा, दुपट्टाही आहे. हाही एक छान असा ऑप्शन आहे दुपट्ट्याचे. हे कसे आहेत दुपट्टे? ह्याची काय?
फाइव फिफ्टी, पाँच सौ पचास,
साडेपाचशे रुपयाला आपल्याला छान असा दुपट्टा मिळणार आहे. अगदीच लेगिन्स कुर्ती तुम्हाला एखादी आवडते, कुर्ता आवडते, त्याच्या मॅचिंग लेगिन्स घेतले आणि इथे येऊन तुम्ही दुपट्ट्याची शॉपिंग केली तरी छान. हेवी लुकचे असे दुपट्टे आहेत. अगदीच आता गणपती आहे, दिवाळी आहे, रक्षाबंधन आहे, त्यासाठी तुम्हाला परफेक्ट इथे एक मॅच मॅचिंग दुपट्टा आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि इथे इतक्या व्हरायटीजचे दुपट्टे आपल्याला बघायला मिळणार आहे. मला हा एक ऑर्गेन्झामध्ये दाखव ना काढून. एक ऑर्गेन्झामध्ये ग्रे कलरचा मला एक दुपट्टा आवडला आणि खूप सुंदर आणि रॉयल असा हा दुपट्टा आहे, तुम्ही बघू शकता. काय प्राइस आहे याची?
सिक्स फिफ्टी, छः सौ पचास।
साडेसहाशेचा हा दुपट्टा आहे, पण खूप छान आणि छान असा लुक देणारा हा आपल्याला दुपट्टा इथे बघायला मिळतो. आणि खूप मोठाही आहे असंही नाहीये, त्याची लेंथ ही तुम्ही बघू शकता, शॉर्ट नाहीये. म्हणजे अगदीच एक फाय एक्सेल ड्रेस जे वेअर करणार त्यांच्यासाठी हा एक five seven X L dress wear करणार त्यांच्यासाठी हा परफेक्ट दुपट्टा होऊन जाईल. सो इथे खूप छान छान ऑप्शन्स आहेत. हे बघा, तुम्ही दुपट्ट्यामध्येही कलर बघू शकता. हा एक सुंदर गोड कलर आहे, हे बघा. त्याच्यानंतर हा एक छान कलर आहे, स्काय ब्ल्यू छान आहे, मरून आहे, खूप सुंदर आहे. ह्याचं लोकेशन मी लवकरच तुम्हाला कळवते की कुठे आहे, त्यासाठी तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि व्हाईट दुपट्ट्यांमध्ये ही ऑप्शन आहे. हे हे आपण डाय करू शकतो.
टेबल
तुम्हाला जर व्हाईट कलरचा दुपट्टा घालून कंटाळा आला असेल तर तुम्ही त्याचा कलर चेंज करून घेऊ शकता. दुपट्ट्याचा हा पूर्ण सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. सो असा नाही आहे की पंधरा वीस पीस आहेत, इथे भरपूर दुपट्ट्याचे ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे. वेल्वेटमध्ये पण आहे, ऑर्गेन्झामध्ये पण आहे, त्याच्यानंतर शिफॉनमध्ये आहे, जॉर्जेटमध्ये आहे, तुम्ही बघू शकता नेटमध्ये आहे. हे काय आहे? हा कसला प्रकार आहे? काश्मीरी वर्कमध्ये आहे का हे?
हम्म
हा काश्मीरी वर्कमध्येही तुम्हाला इथे दुपट्टा बघायला मिळणार आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सिक्स फिफ्टी
साडेसहाशेचा हा दुपट्टा आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर हा एक दुपट्टा आपल्याला बघायला इथे मिळालेला आहे. सो फक्त कटपीस नाही तर छान छान दुपट्टेही आहे. तुम्ही बघू शकता काश्मीरी वर्क केलेले इतके कलर आहेत आणि खूप छान असा ऑप्शन इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. ओके, हे काय आहे दादा?
मीटर पे ये.
हा पण कटपीसच आहे.
हाँ, काट पीस है जो.
अच्छा, ह्याच्यामध्ये जेंट्सही आपण कट कुर्ता शिवू शकतो ना?
हाँ, कुर्ता सिला सकते हो.
जेंट्ससाठीही हा एक छान ऑप्शन आहे. हा कसा आहे मीटर?
तीन सौ बीस.
तीनशे वीस रुपये मीटर आहे. आणि एक तीन चार चार पाच साडेचार मीटर मध्ये जेंट्सना एक परफेक्ट कुर्ता होऊन जाऊ शकतो.
साढ़े तीन
कितीपर्यंत होऊ शकतो?
साढ़े तीन साढ़े तीन में आराम से बनेगा कुर्ता.
साडेतीन मध्ये होऊन जातो. अच्छा, साडेतीन मीटर मध्ये छान कुर्ता एक बनून जाईल.
ठीक है, देखो.
दादा, तुम्ही पण घातलेला कुर्ता इथलाच आहे का? ह्याच शॉप मधला आहे का?
हम्म
ओके, त्यांनी एक छान असा एक कुर्ता बघ शिवून घेतलेला तुम्ही बघू शकता. आणि छान असा हा एक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर हा एक अजून ऑप्शन एक आहे. ओके, अजून काय आपल्याला बघायला मिळेल?
कार्पेट है, वेलवेट है,
इथे पण वेल्वेट मध्ये आहे, ब्रॉकेट मध्ये आहे. ओके, आता इथे काय आहे ते आपण बघायला घेऊया.
वर्क वाले है वैरायटी है.
हा किती मीटर आहे?
पंद्रह सौ पचास.
पंधराशे पंच पन्नास ला पंधराशे पन्नास ला हा एक मीटर आहे. तुम्ही बघू शकता. ह्याच्यात साडीही तुम्ही बनवू शकता. ओके, अजून काय काय व्हरायटी आपल्याकडे?
दुपट्टे हैं, प्रिंटेड में है, डायबल है, बनारसी है, उधर वर्क वाले भी है, साड़ी वगैरह ड्रेस वगैरह के हिसाब से लहंगा साड़ी.
ओके, मला बनारसी मध्ये. ओके, हे वर्क वाले आहेत का? वाव,
नेट पे आएगा.
खूप सुंदर असा हा एक व्हाईट नेट मध्ये ऑप्शन आहे. ह्याची काय मीट हा प्राइस आहे?
छः सौ पचास, सिक्स फिफ्टी,
सहाशे पन्नास रुपये मीटरने आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान असा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतो आहे. अगदीच ह्याच्यात अस्तर घालून खूप सुंदर असा कुर्ता रेडी होऊ शकतो. अजून काय आहे? सो हा एक छान ऑप्शन आहे. हा एक छान कलर आहे. सिक्वेन्स मध्ये हा एक ऑप्शन आपल्याला बघायला मिळतो. ह्याची काय प्राइस आहे?
three twenty.
Three twenty rupees metre आहे. तुम्ही विचार करा, थ्री ट्वेंटी मध्ये खूप छान असा कुर्ता रेडी होऊ शकतो. थोडा डार्क कलर एक दाखव ना.
डार्क कलर मध्ये काय आपल्याला बघायला मिळेल. बघा, तुम्ही बघू शकता इथे किती ऑप्शन्स आहेत. त्यासाठी तुम्हाला शॉपमध्ये यायचं आहे. शॉपमध्ये तुम्हाला हजारो ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. व्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही मिनिमम मध्ये दाखवू शकतो, पण शॉपमध्ये आला तर तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. ह्याचं काय प्राइस प्राइस आहे? तीनशे वीस रुपये मीटरमध्ये हा आपल्याला कपडा मिळणार आहे आणि खूप छान असा एक ऑप्शन आहे. ओके, वाव, हा पण खूप सुंदर आहे. कलर पण छान आहे, साडीचा सारखा पॅटर्न आहे त्याचा, तुम्ही बघू शकता. हा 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 कसा मीटर आहे?
चार सौ पचास.
साडेचारशे रुपये मीटरने हा आपल्याला मिळणार आहे आणि खूप सुंदर असा ह्याचा एक कुर्ता होऊन जाणार आहे.
इसके बहुत सारी वैरायटी है इधर।
हे बघा, तुम्ही इथे व्हरायटीज बघू शकता किती आहेत. हे काय आहे?
ये लहंगा के हिसाब से
ओके,
लहंगा गाउन।
लेहंगा गाऊन जर तुम्हाला शिवायचं असेल किंवा रेडी करून घ्यायचा असेल तर इथे प्रॉपर असा एक आपल्याला पीस मिळणार आहे. हा कसा मीटर आहे?
हाँ नौ सौ पचास.
साडे नऊशे रुपये मीटरने हा आपल्याला इथे मिळणार आहे. इथे भरपूर व्हरायटीज आहे, असं नाहीये की एक दोनच ऑप्शन आहेत. इथे भरपूर व्हरायटीजचे आपल्याला ऑप्शन्स बघायला मिळणार आहेत. मला एक हा दाखवशील का? हळदीसाठी हा एक खूप छान ऑप्शन आहे. जर तुमच्या लग्नाची हळद आहे आणि जर तुम्हाला लेहंगा शिवून घ्यायचा असेल तर हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. अगदीच हा हेवी लेहंगा जर तुम्ही घालतात आणि वरती प्लेन ब्लाऊज करून इथूनच एक छान दुपट्टा परचेस करतायत तर खूप छान असा सेट तुम्हाला मिळणार आहे. हा पण नऊशे पन्नासच का?
हाँ आठ सौ पचास.
हा साडेआठशे रुपयाचा आहे तुम्हाला. आणि लेहंग्यासाठी मिनिमम किती मीटर लागतं?
लहंगा का के लिए लगेगा चार से पाँच मीटर.
चार ते पाच मीटर मध्ये आपल्याला हा एक छान हेवी लेहंगा होऊ शकतो. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा ऑप्शन आहे. इथे कलरही आहेत. इथे बघा, हे बघा, लाईट मध्ये आहे, डार्क मध्ये आहे.
ये ऑर्गेन्जा में
इथे भरपूर असे व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. हे काय आहे दादा?
डायबल फैब्रिक है,
हा पण डायबल आहे. ओके, मला तो हा तो दाखव ना मला.
हैंडवर्क डायबल.
हा हा वाला दाखव, हेवी वाला थोडा. हा हा एक छान हेवी मध्ये एक आपल्याला पीस बघायला मिळाला. हा कसा मीटर आहे?
छह सौ अस्सी.
सहाशे ऐंशी रुपये मीटर आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा पीस आहे. हे बघा, असा हेवी लुक देणारा आहे. तुम्ही ह्याचा कुर्ता ब्लाऊज दोन्हीही खूप सुंदर होऊ शकतं. हा कसा मीटर आहे?
हाँ नौ सौ पचास.
साडे नऊशे रुपयाला हा आहे. पण वरती टाळ्या काय त्याचं काम आहे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असा ब्लाऊज त्याचा होऊन जाणार आहे. हे बघा, आणि हा डायबल असल्यामुळे तुम्ही ह्याचं
डायबल है सब, कोई भी कलर करा सकते हो।
डाय पण करू शकता, कोणताही कलर तुम्ही ह्याच्यामध्ये परत तुम्ही, पण त्याच्यामध्ये डायमंडचेही कलर चेंज होतात काय?
नहीं नहीं, सिर्फ ओनली फॉर मटेरियल, only for,
डायमंडचे कलर नाही चेंज होणार ना, फक्त फॅब्रिक, फक्त फॅब्रिकचे colour change होणार. आणि बाकी डाय केल्यानंतर ह्या ह्याला काय प्रॉब्लेम वगैरे?
नहीं कुछ भी नहीं होगा, फ्रेश रहेगा पूरा.
अच्छा, ओके. आणि आपल्याकडे करून मिळतं का डाय? आपल्याकडे करून इथे डाई करून मिळणार, म्हणजे तुम्हाला दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही.
हाँ मिल जाएगा.
तुम्हाला जर तुमचे हे कपडे घेताय आणि इथे जर तुम्हाला हा ही डिझाईन आवडते पण हा कलर नको असेल तर तुम्ही इथे येऊन हा फॅब्रिक डाय करू शकता, तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये. आणि इथे हा ह्याच्यातही भरपूर ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघा इथेही आहेत, परत त्या साईडला आधी पण बघितले त्याच्यातही आहेत. इथेही खूप सुंदर सुंदर हा एक दाखव ना पीस काय, आपण एक सुंदर असा हेवी लुक मध्ये असलेला एक छान घागऱ्यासाठी एक पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. कलरही खूप सुंदर आहे, लव्हेंडर कलर मध्ये हा एक ऑप्शन आपल्याला बघायला मिळतोय. हा पण तसाच आहे का?
इसमें कलर है,
हा पण एक छान हेवी लुक मध्ये सुंदर असा गाजरी कलर आहे. ब्राईडसाठी किंवा तुमच्या मेहंदीसाठी वगैरे हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. मेहंदीसाठी वगैरे तुम्ही किंवा तुम्ही बहिणीचं लग्न असेल, भावाचं लग्न असेल, त्याच्यात जर तुम्हाला करायचं असेल तर एक सुंदर ऑप्शन होऊन जाणार आहे. हे पण काय आहे,
पण फैब्रिक है,
आपण फॅब्रिक आहे सुंदर असा, तुम्ही बघू शकता. खूप छान असा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. ओके, हे नेटमध्ये आहेत का?
फेंडी मटेरियल है, silk material.
Silk material. Okay, मला ह्याच्यातला हा स्काय ब्लू कलर नाही, मोरपिशी कलर काढून दाखव. तर आपण थोडा डार्क कलर बघूया. डार्क कलर मध्ये कसा लुक येतोय आणि खूप सुंदर आहे. हा पण एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे कुर्तासाठी, ब्लाऊजसाठी स्पेशली. ह्याच्यात तुम्ही जरी क्रीम कलरची साडी जर वेअर करताय ह्याच्यावर वगैरे लाईट कलरमध्ये तरी खूप छान दिसून येणार आहे. हे काय आहे आणि
ये ऑर्गेन्जा पे
ऑर्गेन्झा वर्क मध्ये केलेला आहे, दाखव ना मला एक दोन. ऑर्गेन्झा मध्येही तुम्ही बघू शकता कसा ऑप्शन आहे. हा एक छान ऑप्शन ऑर्गेन्झा मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. हा कसा मीटर आहे?
Two fifty,
to fifty rupees फक्त मीटर आहे. तुम्ही विचार करा ब्लाऊज किती सुंदर होऊन जाणार आहे ह्याचं. अडीचशे रुपये मीटर मध्ये तुम्हाला एक छान ब्लाऊज पीस मिळून जाणार आहे. तसं जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल एखादं ब्लाऊज वगैरे तर तुम्ही हा देऊ शकता, स्वस्तात मस्त होऊन जाणार आहे आणि खूप छानही ऑप्शन आहे. हा कसा मीटर आहे आणि हा साडेचारशे रुपये मीटर आहे.
फोर फिफ्टी.
खूप सुंदर असा हा फॅब्रिक आहे आणि वर्क पण खूप डेलिकेट आणि खूप छान आहे. इथे भरपूर ऑप्शन्स आहेत. हे शिफॉन मध्ये आहेत का?
नहीं गज्जी सिल्क है.
गज्जी सिल्क. ओके, याच्यामध्ये गज्जी सिल्क मध्ये म्हणजे इथे जेवढे व्हरायटीजचे कपडे असतात, मटेरियल असतात, ते सगळे आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
ओके, खूप सुंदर असा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळतोय. हा कसा मीटर आहे?
टू एटी
हा दोनशे ऐंशी रुपये मीटर आहे.
वर्क वाले की वेराइटी
इथेही छान छान ऑप्शन आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, हा कसा मीटर आहे?
तेरह सौ पचास।
तेराशे पन्नास रुपये मीटरने आपल्याला हा कपडा बघायला मिळालेला आहे आणि खूप छान साडीसाठी परफेक्ट आहे, ड्रेससाठीही परफेक्ट होणार आहे.
गाउन
थोडा हेवी जाईल पण लुक खूप एलिगंट आणि खूप डिसेंट बॉलिवूड लुक येऊन जाणार आहे तुमच्या फंक्शनला, त्यामुळे हे फॅब्रिक खूप सुंदर आहे. हे कसं मीटर आहे?
तेरह सौ पचास।
तेराशे पन्नास रुपये मीटरने आहे, पण वर्थ it आहे आणि खूप सुंदर हा एक ऑप्शन होऊन जाणार आहे. वेल्वेटमध्ये आपल्याला काय बघायला मिळेल? ह्याच्यात काय आपल्याला बघायला मिळतंय?
वर्क वाली वेराइटी आएगी
हा वर्क मध्ये आहे आणि खूप सुंदर असा ऑप्शन आहे. हा कसा मीटर आहे?
थ्री एटी, तीन सौ अस्सी।
तीनशे ऐंशी रुपये मीटरने आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
ये प्लेन में आएगा, क्रश मटेरियल पे,
क्रश मटेरियल मध्ये पण इथे आपल्याला प्लेन मध्ये आहे.
शिमर कलर
ओके, याची आपण साडीही छान दिसू शकते. आणि ह्याच्यावर मी जर तुम्हाला सांगते की हा ब्लाऊज अगदी सुंदर दिसून येणार आहे, तुम्ही लावूनही बघू शकता किती छान एक कॉम्बिनेशन होऊन जाणार आहे. खूप सुंदर ऑप्शन आहे. इथे भरपूर व्हरायटीज आहेत, इतके ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. मी तुम्हाला ॲड्रेस आणि contact number, location, proper detail तुम्हाला स्क्रीनवर देणारच आहे. तर गणपतीसाठी डेकोरेशनसाठी जर तुम्हाला फॅब्रिक बघायचं असेल तर इथे तोही ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकता. हा एक छान ऑप्शन आहे, गोल्डन मध्ये आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत, भरपूर कलर आहेत.
वर्क पर आएगा
गणपती डेकोरेशनसाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे आणि खूप सुंदर आहे. कसा मीटर आहे हा?
दो सौ अस्सी,
दोनशे ऐंशी रुपये मीटर आहे. तुमचं डेकोरेशनचं माप घ्या, किती मीटर तुम्हाला लागणार आहे ते बघा आणि एक छान ऑप्शन तुम्हाला गणपती डेकोरेशनसाठी मिळून जाणार आहे. ह्याच्यामध्ये सिल्वर आहे, गोल्डन आहे, त्याच्यानंतर रोज गोल्ड आहे, कॉपर आहे, हे इतके कलर तुम्हाला ऑप्शन मध्ये मिळून जाणार आहे. फक्त हेच नको असतील तर तुम्हाला ब्रोकेटमध्ये हवे असतील, त्याच्यानंतर काठापदराचे अशा टाईपमध्ये हवे असतील किंवा हे अशामध्येही जर तुम्हाला सिंपल सोबर करायचं असेल तर हेही ऑप्शन तुम्हाला डेकोरेशनसाठी परफेक्ट होऊन जाणार आहेत. सो वेल्वेटसाठी आपण बघूया. तर वेल्वेट ही ऑप्शन इथे आहे, तुम्ही बघू शकता. हा कसा मीटर आहे?
तीन सौ बीस।
तीनशे वीस रुपये मीटरने आपल्याला इथे वेल्वेट बघायला मिळतोय आणि एकच नाही तर इथे भरपूर ऑप्शन्स आहेत वेल्वेटसाठी. आणि ह्याच्यात तुम्ही मुलांचेही कपडे किंवा कुर्ता, ब्लेझर हे करून घेऊ शकता. हे वरती आहे ते आपण ब्लेझर मध्ये वगैरे थोडा हेवी लुक मध्ये करायचं असेल तर होऊन जाणार आहे. मला हा एक ऑप्शन दाखव ना, हा एक हेवी ऑप्शन आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता हेवी ऑप्शनमध्येही खूप छान आहे. ह्याचा तुम्ही घागरा वगैरे शिवू शकता. हे बॉटमला येणार आहे. तुम्ही लेस वगैरे ऍड करून छान एक ऑप्शन होऊन जाणार आहे. इथे बघा, सो इथे हेही मटेरियल आहे, इथे दुपट्टे आहेत आणि भरपूर ऑप्शन्स आहेत. तुम्ही बघून घ्या. इथे ही लावलेलं आहे डेकोरेशनसाठी वगैरे किंवा स्कार्फही आहेत डेकोरेशनसाठी. हा एक छान ऑप्शन होऊन जाणार आहे. ठीक आहे. हे वरती आहे ते दुपट्टेच आहेत का सगळे?
हम्म दुपट्टा है.
ओके. तर माझं पूर्ण शॉप एक्सप्लोअर करून झालेलं आहे आणि इतक्या व्हरायटीज आहेत, इतके पॅटर्न आहेत, इतके फॅब्रिक आहेत, तर मी एका व्लॉगमध्ये हे सगळं कवर नाही करू शकत. त्यासाठी तुम्हाला Femina fabricमध्ये नक्की यायला लागणार आहे शॉपिंग करायला, कारण की आता दिवाळी, दसरा, गणपती सगळंच येत आहे. त्यामुळे नक्की या, व्हिजिट करा Femina fabricमध्ये. लोकेशन असणारा ॲड्रेस आहे मी स्क्रीनवर दिलेलाच आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि जर माझा हा व्लॉग, माझा चॅनल तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिजिट करा आणि भरपूर सारे सबस्क्राईब करा. अक्षदा अँड मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करा. Thank you so much. धन्यवाद.